नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. रोज डब्यासाठी काय बनवायचं हा प्रत्येक आईला आणि प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न. तर आज आपण डब्यासाठी सहा दिवस सहा वेगवेगळ्या भाज्या कशा तयार करायच्या ते बघणार आहोत. या सर्व भाज्या अगदी मोजक्या साहित्यामध्ये झटपट बनवून तयार होतात. तर सर्वात आधी आता आपण बटाटा आणि मेथीची मिक्स भाजी कशी तयार करायची ते बघूया. सर्वात आधी गरम तेलामध्ये जिरं मोहरी घातलं, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला लसूण घातलेला आहे. लसूण तुम्ही इथे ठेचून सुद्धा घालू शकता. त्यानंतर चवीपुरत्या मिरच्या घालायच्या आहे, तर इथे चार ते पाच मिरच्या आहेत हिरव्या. त्यानंतर एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साधारण कांदा मिनिटभर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये टोमॅटो घालते आहे. तर एक छोट्या आकाराचा लाल टोमॅटो आहे बारीक चिरून घेतलेला. त्यानंतर यासोबतच एक मोठ्या आकाराचा बटाटा, त्यावरची साल काढून घेतली आणि छोट्या फोडी अशा कट करून घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे बटाटा. आता बटाटा, कांदा, टोमॅटो व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता यामध्ये मी हळद घातली, त्यानंतर थोडी धणे पावडर घातलेली आहे आणि अगदी थोडा इथे मी गरम मसाला घातला. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता बटाटा आपल्याला आधीच खूप जास्त मऊ नाही करायचा, अर्धवट बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर बटाटा कसा शिजला ते सुद्धा चेक करूया. तर इथे अर्धवट बटाटा शिजलेला आहे. आता यामध्ये मेथी घालते आहे. तर इथे मी दोन कप साधारण मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ निवडून घ्यायची, धुवून घ्यायची आहे आणि थोडी इथे जाडच मी अशी कापून घेतलेली आहे, मेथी चिरून घेतलेली आहे भाजी. आता मेथी ह्या बटाट्यासोबत मिक्स करून घेऊया. ही भाजी अगदी झटपट बनवून तयार होते, खूप जास्त वेळ लागत नाही आणि खूप जास्त साहित्यही लागत नाही, शिवाय चविष्टही होते. आणि आता थंडीचे दिवस आहे त्यामुळे ही बटाटा आणि मेथीची भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता डब्यासाठी. आता झाकण न ठेवताच ही भाजी मी इथे तयार करून घेतलेली आहे. बटाट्याची फोड आता चेक करूया. तर अगदी छान असा मऊ बटाटा शिजलेला आहे आणि ही भाजी बनवून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर ही भाजी तुम्ही पोळीसोबत, पराठ्यासोबत, वरण भातासोबत सुद्धा तुम्ही साईड डिश म्हणून सर्व करू शकता. डब्यासाठी तर एकदम मस्त अशी ही साधी सोपी रेसिपी आहे. तर इथे मेथी आणि बटाट्याची ही मिक्स भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण पत्ताकोबीची भाजी बनवतो आहे. तर इथे गरम तेलामध्ये जिरं मोहरी घातलं, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला लसूण घातलेला आहे, सहा सात कढीपत्त्याची पानं घातली, चार पाच बारीक चिरून घेतलेल्या उभ्या मिरच्या आहेत हिरव्या त्या घातल्या. त्यानंतर वाटाणे घालायचे आहेत किंवा मटार, तर एक वाटी मटार घातले. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे.
आणि आता सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेऊया. तर थंडीच्या दिवसांमध्ये मस्त भाज्या भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये मिळतात. तर या दिवसामध्ये तुम्ही या भाज्या अगदी झटपट सकाळच्या वेळेला बनवू शकता. आता यामध्येच मी चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेली पत्ताकोबी घालायची आहे. साधारण दोन ते अडीच कप एवढी ही पत्ताकोबी मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालायची. तर या ज्या सर्व भाज्या आहेत त्या अगदी वाफेवर झटपट बनवून तयार होतात. आता ही पत्ताकोबी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साधारण मिनिटभर परतून घेतल्यानंतर आता यामध्ये मी लाल टोमॅटो घालते आहे. एक लाल टोमॅटो आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही लाल टोमॅटो स्किप करू शकता. आता यावर झाकण ठेवते आहे. साधारण मिनिटभर अगदी मंद आचेवर झाकण ठेवायचं आणि भाजी वाफेवर शिजू द्यायची आहे. साधारण आता एक मिनिट झालेला आहे. झाकण काढून भाजी पुन्हा एक करून घेऊया. आणि आता झाकण न ठेवता एक वाफ येऊ द्यायची आहे आणि मस्त इथे ही भाजी वाफेवरच पत्ताकोबीची भाजी बनवून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली, गॅस बंद केलेला आहे आणि ही मस्त अशी गरमागरम पत्ताकोबीची भाजीसुद्धा इथे बनवून तयार आहे. ही भाजीसुद्धा तुम्ही पोळी पराठ्यासोबत डब्यासाठी देऊ शकता. त्यानंतर आता आपण फ्लॉवर मटारची मिक्स भाजी बनवतो आहे. त्यासाठी गरम तेलामध्ये जिरं मोहरी घातलं, बारीक चिरून घेतलेला लसूण घातलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा आहे बारीक चिरलेला तो घातला, सहा सात कढीपत्त्याची पानं घातली. त्यानंतर एक वाटी भरून इथे मटार घेतलेले आहेत, हिरवे ताजे मटार आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये एक टोमॅटो आहेत तो सुद्धा घातला. आता व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये काही मसाले आपण घालणार आहोत. तर सर्वात आधी तिखट घालायचं आहे, तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. एक ते दीड चमचा लाल तिखट घातलं. त्यानंतर एक ते दीड चमचा धणे पावडर घातली. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे. अगदी पाव चमचा गरम मसाला घातला. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची म्हणजे मसाला जळणार नाही. आता घालून घेतलेले सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि आता यामध्ये फ्लॉवर घालते आहे. तर इथे अर्धा किलो फ्लॉवर आहे, व्यवस्थित स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता फ्लॉवरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपण एकाही भाजीमध्ये सध्या पाण्याचा वापर केलेला नाही. या भाज्या अगदी वाफेवरच पटकन तयार होतात. आता फ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लहान मुलांना फ्लॉवरची भाजी खूप आवडते आणि ते आवडीने खातात, तेव्हा तुम्ही फ्लॉवरची भाजी मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. आता यावर झाकण ठेवायचं आहे, कमी गॅस ठेवायचा आहे आणि साधारण मिनिटभर व्यवस्थित वाफ येऊ द्यायची आहे मंद आचेवर. आणि आता गॅस मंदच आहे, झाकण मी काढून घेतलं आणि भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. कोबीच्या भाजीला थोडं पाणी सुटतं, त्या पाण्यावरच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही. आणि आता भाजी व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर एक फोड चेक करून बघायची आहे. तर इथे छान मऊ अशी ही फोड शिजलेली आहे. आता यावर सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, भाजी छान मिक्स करून घ्यायची आणि ही गरमागरम फ्लॉवर आणि मटारची मिक्स भाजी बनवून तयार झालेली आहे. ही सुद्धा तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. त्यानंतर आता आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर भेंडीची भाजी मी बनवण्यासाठी इथे लोखंडी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम झालं, यामध्ये जिरं मोहरी घातलं, त्यानंतर दोन तीन लसूण पाकळ्या आहेत बारीक चिरून घेतलेल्या, त्या घातलेल्या आहे. त्यानंतर व्यवस्थित फोडणी मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये काही मिरच्या आहेत उभ्या लांब चिरून घेतलेल्या आहेत, तर साधारण चार पाच मिरच्या आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेलामध्ये. आणि आता फक्त मिरचीपुरतं मी इथे थोडं मीठ घालते आहे. आता यामध्ये भेंडी घालते आहे. तर अर्धा किलो भेंडी आहे, स्वच्छ भेंडी धुवून पुसून कोरडी केली आणि नंतर कापून घेतलेली आहे. तर भेंडीमध्ये जर पाणी राहिलं किंवा ओले ओले भेंडीच तुम्ही कापून लगेच भाजीसाठी वापरले तर त्याला पाणी सुटतं आणि भेंडीची भाजी मोकळी होत नाही, चिकट होते. म्हणून भेंडी स्वच्छ धुतल्यानंतर कापड्याने पुसून घ्या, कोरडी करा आणि मग तुम्ही भाजी बनवायला घ्या. आता एखाद एक मिनिट व्यवस्थित भाजी परतून घेतल्यानंतर यावर मीठ घालायचं आहे. मीठ अगदीच सुरुवातीला घालू नका, नाहीतर मिठाचं पाणी सुटतं आणि भेंडीची भाजी चिकट होते. मीठ घालून घेतल्यानंतर भाजी व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता झाकण न ठेवताना ही भाजी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भेंडीची भाजी बनायला तसं जास्त वेळ लागत नाही. आता सर्वात शेवटी यावर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, दोन ते अडीच चमचे. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट पूर्णपणे स्किप करू शकता. व्यवस्थित परतून घेतलेली आहे आणि आता सर्वात शेवटी यावर थोडी मी आमचूर पावडर घालते आहे. आमचूर पावडर घातल्यामुळे भेंडीच्या भाजीला चव छान येते आणि भाजी चिकट होत नाही. तुम्ही इथे लिंबूचा वापरसुद्धा करू शकता. अगदी मस्त मोकळी सुटसुटीत अशी ही भेंडीची भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. डब्यासाठी अगदी साधी सोपी ही भेंडीची भाजीसुद्धा तुम्ही बनवू शकता. पोळी पराठ्यासोबत सर्व करू शकता.
त्यानंतर आता आपण वांगी बटाट्याची मिक्स भाजी कशी तयार करायची ते बघूया. तर इथे कढईमध्ये तेल गरम झालं, जिरं मोहरी घातलं, त्यानंतर आलं आणि लसूण आहे ठेचून घेतलेला ते घातलेलं आहे. त्यानंतर दोन तमालपत्र घातले, एक इंच दालचिनीचा तुकडा आहे तो घातलेला आहे, एक मोठी विलायची आहे ठेचून घेतली, फोडून घेतलेली आहे ती घातली. आता व्यवस्थित फोडणी मिक्स करून घेऊया. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो घातला. कांदा परतून घ्यायचा आहे. साधारण अर्धा एक मिनिटं कांदा परतून घेतल्यानंतर यामध्ये आता लाल टोमॅटो घालते आहे. थोडा जाडसर कापून घेतलेला लाल टोमॅटो घालते आहे. या सर्व भाज्यांमध्ये तुम्हाला टोमॅटो किंवा इतर कुठली वस्तू स्किप करायची असेल तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकता. आता यामध्ये बटाट्याच्या फोडी घालते आहे. तर साधारण दोन मध्यम आकाराचे बटाटे आहेत, जाडसर कापून घेतले, स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता हा बटाटासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि आता इथे मी झाकण ठेवते आहे. झाकण ठेवून हा बटाटा आपल्याला थोडा अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. आता झाकण काढून व्यवस्थित परतून घेऊया. गॅसची फ्लेम कमी आहे. त्यानंतर यामध्ये आता मसाले घालते आहे. तर एक चमचा मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घातली, एक चमचा रे रोजचं रेग्युलर तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा ते दीड चमचा मी इथे धणे पावडर घातली, अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे. आता सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे मसाला मी घरगुती पद्धतीने तयार केलेला वापरलेला आहे. मसाला कसा तयार करायचा ही रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता यामध्ये वांगी घालायची आहेत. तर हिरवे वांगी मी इथे वापरलेले आहे, तुम्ही ते जांभळे वांगीसुद्धा वापरू शकता. वांग्याच्या जाडसर फोडी कापून घेतलेल्या आहेत आणि पाण्याने स्वच्छ धुतलेल्या त्या फोडी इथे घालायच्या, व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. तर वांगी बटाट्याची भाजीसुद्धा खायला चविष्ट लागते आणि बनायलासुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. आता यावर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. ही भाजीसुद्धा अगदी झटपट बनवून तयार होते. आता मीठ घातल्यानंतर व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण दोन ते तीन मिनिटं अगदी मंद आचेवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत बटाटा आणि वांग्याची फोड छान सॉफ्ट होत नाही तोपर्यंत भाजी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आपण इथे पाण्याचा वापर न करतानाच फक्त वाफेवर ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आता या फोडी कशा शिजल्या ते बघूया. तर हे बघा, बटाटा छान शिजलेला आहे. तर वांग्याची जी फोड असते ती लवकर शिजते. आपण इथे देठ वापरलेले आहे त्यामुळे मी इथे देठ चेक केलेला आहे. तर देठसुद्धा थोडा कच्चा आहे, बटाट्याची फोड छान शिजलेली आहे. तर इथे आता पुन्हा ही भाजी थोडा वेळ शिजू द्यायची आहे. पाण्याचा अजूनपर्यंत मी इथे वापर केलेला नाही. आणि आता साधारण एक मिनिटं झाकण न ठेवताना भाजी शिजवून घेतल्यानंतर यातसुद्धा मी आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे दोन चमचे. तुम्हाला शेंगदाण्याचा कूट घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा इथे तुम्ही भाजलेल्या तिळाचा कूट घातला किंवा खोबऱ्याचा किस घातला तरी चालेल, आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता.
आता यामध्ये सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि अगदी झटपट मस्त मसालेदार अशी ही वांगी बटाट्याची मिक्स भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजीसुद्धा तुम्ही पोळी पराठ्यासोबत किंवा पुरीसोबत सुद्धा खायला मस्त लागते. ही भाजीसुद्धा तुम्ही डब्यासाठी नक्कीच बनवू शकता. अगदी रोजच्या कमी साहित्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. आता आपण Dodkyachi bhaji बनवणार आहोत. Dodkyachi bhaji बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालं, आता यामध्ये जिरं मोहरी घातलं. त्यानंतर पाव चमचा इथे हिंग घातलेला आहे. त्यानंतर भरपूर बारीक चिरून घेतलेला लसूण मी घातलेला आहे आणि थोडंसं आलं आहे ते खिसून घातलेलं आहे. तुम्ही इथे आलं लसूण कुटून किंवा ठेचून घेतलं तरी चालेल, आलं लसूण पेस्ट घातली तरी चालेल. त्यानंतर चवीपुरत्या इथे मिरच्या घालायच्या आहे. चार पाच तिखट हिरव्या मिरच्या आहेत त्या चिरून मी घातलेल्या आहे. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला. तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालते आहेत. साधारण आठ दहा कढीपत्त्याची पानं मी घातली. त्यानंतर पाव चमचा हळद घातली. एक चमचा धणे पावडर घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. अगदी पाव चमचा मी इथे मसाला घालते आहे आणि आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आता यामध्ये दोडक्याच्या बारीक चिरून घेतलेल्या फोडी आहेत त्या घालायच्या आहे. दोडका तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडा जाड बारीक चिरून घेऊ शकता. आता हा दोडकासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा. आता यावर थोडं मी पाणी घालते आहे. अगदी थोडं पाणी घालायचं आहे म्हणजे भाजी करपणार नाही. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता यावर झाकण ठेवायचं आहे. साधारण एक ते दोन मिनिटं अगदी मंद आचेवर भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटं झालेली आहे. भाजीमध्ये मध्ये चेक करायची आहे, सारखं झाकण ठेवायचं नाही. तर आता दोडक्याची फोड आपण चेक करून बघूया. तर अगदी छान मऊ असं हे दोडकं शिजलेलं आहे. आणि आता ही भाजी तयार झालेली आहे. यावर सर्वात शेवटी भरपूर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि ही भाजी कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. ही दोडक्याची भाजीसुद्धा अगदी झटपट बनवून तयार झालेली आहे. ही भाजीसुद्धा तुम्ही सकाळच्या घाईमध्ये डब्यासाठी बनवू शकता आणि पोळी पराठ्यासोबत सर्व करू शकता. तर आज आपण डब्यासाठी सहा दिवस सहा वेगवेगळ्या भाज्यांची रेसिपी पाहिली. रेसिपी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच छान आणि नवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.